पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बस पलटी झाल्याने 32 प्रवासी जखमी झाले असून एकाचा मृत्यू झाला आहे. मुंबई गोवा हायवे कर्नाळा खिंड बालाजी किचन हॉटेलजवळ ओमकार ट्रॅव्हल्स कंपनीची लक्झरी बस पलटी झाल्याने या अपघातात एकाचा मृत्यू झाला, तर तब्बल 32 प्रवासी जखमी झाले. या प्रकरणी बस चालकाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ओमकार ट्रॅव्हल्स कंपनीची दहिसर ते सावंतवाडीला जाणारी लक्झरी बस क्रमांक MH 47 Y 7487 या बसने 4 मे रोजी प्रवासी प्रवास करत होते. पनवेलमधील कर्नाळा खिंडीत बस आली असता बस वेगाने चालवल्याने बस पलटी झाली. या अपघातात अमोल कृष्णा तळवडेकर, वय 30, राहणार कोंडाये, राजापूर, रत्नागिरी यांचा मृत्यू झाला, तर 32 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातानंतर बस चालक पळून गेला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या अपघातात शंकर नारायण सावंत, लक्ष्मी गजानन घुणरे, सुरेखा रवींद्र सावंत, अबिठा पराग सावंत, रीना राजेंद्र साळसकर, राजेंद्र अर्जुन साळसकर, सानिया राजेंद्र साळसकर, समर्थ संजय साळसकर, संजय सीताराम साळसकर, जयश्री विश्वास साळसकर, सीताराम नारायण साळसकर, सुनील रामचंद्र धुरी, परेश रमाकांत धुरी, रुपेश रमाकांत धुरी, संदेश महादेव धुरी, दुर्गा भरत शेटकर, भरत कट्टी शेटकर, भारती भरत शेटकर, आर्या भरत शेटकर, स्नेहा श्याम गावकर, प्रमोद रामचंद्र चव्हाण, प्रणाली प्रमोद चव्हाण, उज्ज्वला गणपत बोडेकर, कल्पेश गणपत बोडेकर, शशिकला शिवराम परब, नाविन्या मयूर सावंत, नलिनी काशीनाथ पवार, सुनील सीताराम ओनकर, रोशन सदाशिव गमरे, सागर चंद्रकांत कदम, रोहित रमेश तरळ, ऋतिका रोहित तरळ उर्फ प्रतीक्षा रविकांत मटकर हे 32 प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातात अमोल कृष्णा तळवडेकर यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.